होय, माझा मतदारसंघ दुष्काळमुक्त होतोय. शेतकऱ्यांच्या शेतात थेट पाईपलाईनद्वारे पाणी जातंय. सस्नेह निमंत्रण. शिंदखेडा मतदारसंघ दुष्काळमुक्त होणारच. शिंदखेडा तालुक्यात 54 गावातील 42,513 हेक्टर जमीन थेट बंदिस्त पाईपलाईनद्वारे सिंचनाखाली आणण्यासाठी 1058 कोटी रुपयांच्या निधीतून साकारण्यात येणाऱ्या बंदिस्त नलिका वितरण PDN योजनेचा भूमिपूजन सोहळा आणि शेतकरी शिवसंवाद विकास यात्रेचा समारोप कार्यक्रम माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या शुभहस्ते संपन्न होत आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन, माजी केंद्रीय मंत्री भारत सरकार मान्य माजी खासदार डॉक्टर सुभाषबाबा भामरे, विधान परिषद आमदार माननीय अमरीशभाई पटेल, माजी आमदार माननीय राजवर्धनजी कदमबांडे, माजी आमदार काशीरामजी पावरा, जिल्हा परिषद अध्यक्षा सौ धरतीताई देवरे, भारतीय जनता पार्टी dhule ग्रामीण जिल्हाध्यक्ष माननीय बबनभाऊ चौधरी यांच्या उपस्थितीत संपन्न होत आहे. योजनेचे शिल्पकार आणि निमंत्रक आमदार जयकुमार भाऊ रावल, आमदार शिंदखेडा मतदारसंघ, माजी मंत्री रोजगार हमी योजना व पर्यटन, अन्न औषध प्रशासन, राजशिष्टाचार, महाराष्ट्र राज्य. कैलासनगरात श्री hanuman_mandir कामाचं माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांच्या हस्ते भूमिपूजन आणि मंदिर परिसरात वृक्षारोपण. शेतकऱ्यांच्या प्रश्नांचा जाब विचारण्यासाठी श्यामकांत सनेर 10 सप्टेंबरला जाणार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभामंडपात. धुळ्यातील अवैध धंदे बंद करा, लोकजनशक्ती पार्टी महिला आघाडीची पोलीस प्रशासनाकडे निवेदनाद्वारे मागणी. शेतकरी सुखी होऊ दे, धर्मनिरपेक्ष महाविकास आघाडीचं सरकार येऊ दे, आमदार कुणाल पाटील यांची गणरायाला प्रार्थना. ganeshotsav आसाठी चक्क ॲम्ब्युलन्सच्या टपावरून विराजमान होत आले बाप्पा, पाहणाऱ्यांनी अनुभवला दुर्मिळ योग. आणि dhule जिल्हा शासकीय रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालय कर्मचारी सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न.
dhule शहरातील चितोड रोडवरील कैलासनगर परिसरात सांज दैनिक खानदेश मैदानचे संपादक तथा dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज उत्तमराव गर्दे यांच्या संकल्पनेतून व पुढाकारातून भव्य स्वरूपात mukteshwar_mahadev_mandir उभारण्यात येत आहे. यासाठी मनोज गर्दे यांनी सुरुवातीपासूनच आपल्या मातोश्री द्वारकाई उत्तमराव गर्दे यांच्या स्मरणार्थ मंदिराच्या कामासाठीचा जो मोठा खर्च आहे तो स्वतः उचलला. त्याचप्रमाणे मंदिर कामासाठी अनेक शिवभक्तांनी सढळ हाताने मदत केली. या मंदिराचं काम जवळजवळ पूर्णत्वास आलं आहे. या मंदिराशेजारीच दक्षिणमुखी श्री hanuman_mandir देखील उभारण्यात येणार आहे. या hanuman_mandir कामाचा भूमिपूजन शुभारंभ dhule शहराचे माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांच्या हस्ते रविवार दिनांक 8 सप्टेंबर रोजी संपन्न झाला. तसेच मंदिर परिसरात पिंपळ, वड अशा आरोग्यदायी वृक्षांचं मान्यवरांच्या हस्ते रोपण करण्यात आलं. मुक्तेश्वर महादेव मंदिराच्या कामाचं भूमिपूजन 25 फेब्रुवारी 2023 रोजी यल्लमा मंदिराचे जोगती यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. 22 एप्रिल 2023 रोजी तत्कालीन खासदार डॉक्टर सुभाष भामरे, भाजपा dhule शहर विधानसभा क्षेत्रप्रमुख अनुप अग्रवाल यांच्या हस्ते मंदिराची पायाभरणी करण्यात आली. 2023मध्येच नवनिर्वाचित 9 महिलांच्या हस्ते मंदिराचं कळसपूजन करण्यात आलं. अशा वेगाने या मंदिराचं काम सुरू आहे. या मंदिराशेजारीच आता दक्षिणमुखी hanuman_mandir उभारण्यात येणार आहे. या भूमिपूजन आणि वृक्षारोपण प्रसंगी माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांच्या समवेत भाजपा युवा नेते चेतन मंडोरे, लक्ष्मण देवरे, गणेश सुपनर, पुंडलिक पगारे, पंकज मुंदडा, पत्रकार रवींद्र नगराळे, सचिन बागुल, प्रकाश शिरसाट, संजय पाटील, गोरख गर्दे, वीरेंद्र मोरे तसेच कैलासनगर परिसरातील अनिल जाधव, कैलास पाचंगे, सतीश उघडे, संजय भावसार, जानकीलाल वाडिले, सुखदेव निकम, भालचंद्र सोनार, कैलास माळी, मनसाराम परदेशी, कौतिक बागुल, योगेश उघडे, समाधान पाकळे, रोहित परदेशी, तेजस बागले, अभिजित परदेशी, निलेश मोरे, प्रफुल्ल सोनार, अभिषेक कणके, हर्ष साखला, सनी परदेशी, कल्पेश परदेशी, विवेक वाडिले आदी नागरिकांसह महिला भगिनीही मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
श्री क्षेत्र मुक्तेश्वर महादेव मिल परिसर आज ऋषी पंचमीच्या औचित्य साधून परिसरातील सगळे ज्येष्ठ नागरिक, धुळ्याचे माजी आमदार माननीय राजूबाबा कदम बांडे यांच्या हस्ते आज वृक्षारोपणचं आणि दक्षिणमुखी मारुती मंदिराचं भूमिपूजनाचा कार्यक्रम आज संपन्न झाला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी माननीय राजवर्धनजी कदम बांडे, परिसरातील ज्येष्ठ नागरिक लक्ष्मण तात्या, अजून सगळे कैलासनगरवासी परिसरचे जितके ज्येष्ठ नागरिक सगळे माता भगिनी यांच्या हस्ते करण्यात आलेला आहे. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने झाडे लावा झाडे जगवा ही संकल्पना मनोज भाऊंच्या हातून घडली, यासाठी मी त्यांचे अभिनंदन करतो. धन्यवाद. श्री क्षेत्र मुक्तेश्वर महादेव मंदिर एका वर्षाच्या आत फार भव्य दिव्य प्रमाणात उभं राहिलेलं आहे. मला वाटतं उत्तर महाराष्ट्रात असं भव्य मंदिर, महादेवाचं मंदिर दुसरं नाही. महादेवाच्या दोन मंदिरांना फार महत्त्व आहे, एक स्मशानाचं आणि एक नदी किनारचं. श्री mukteshwar_mahadev_mandir चितोड अमरधामला लागून आहे आणि या अमरधामच्या जवळ असलेल्या शिवमंदिराला फार महत्त्व आहे. आणि आज गणपती बाप्पांचंही आगमन झालेलं आहे आणि त्यानिमित्ताने मंदिराचं जवळपास पूर्ण काम 90% काम संपलेलं आहे. आता पूर्ण 10 या वर्षाच्या अखेरीस याचा लोकार्पणाचा कार्यक्रम करण्याचा मानस आहे. महादेव आम्हाला सगळ्यांना ताकद देऊ, आम्ही लवकरात लवकर हा कार्य पूर्ण करू आणि तमाम धुळेकर नागरिकांना गणपतीच्या शुभेच्छा.
असंही.
श्री मुक्तेश्वर महादेव मंदिराची संकल्पना माननीय दैनिक खानदेश मैदानचे मुख्य संपादक मनोजभाऊ गद्दे यांची होती. यांनी या मंदिरासाठी अथक परिश्रम घेतलाय आणि याचा मी साक्षीदार आहे. या 2 वर्षाच्या 1.5 वर्षाच्या कारकिर्दीत dhule शहरात असे भरपूर मंदिर आहेत ज्यांचं भूमिपूजन झालेलं आहे, पण त्यांची कामाची प्रतीक्षा लोक अजून करताय पूर्णत्वाची. पण मनोज भाऊंच्या हस्ते आणि त्यांच्या अथक परिश्रमाला आणि त्यांच्या पूर्ण परिवाराला मी याचं श्रेय देतो, कारण की मनोज भाऊ, त्यांचे मुलं, ते आमच्या वहिनीसाहेब यांनी सगळं तन मन धनाने पूर्ण प्राण ओतून या मंदिराचं काम केलेलं आहे. म्हणून मी त्यांचं विशेष अभिनंदन करतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. चलो शामभाऊ तयार हो जाओ, एक और स्टंट दिखाने जामफळ आ जाओ. हे भाजपाने दिलेलं सोशल मीडियावरील आव्हान congress कमिटीचे dhule जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर यांनी स्वीकारलं आहे. या आव्हानाचा स्वीकार करताना श्यामकांत सनेर यांनी सोशल मीडियावर काही पोस्ट टाकल्या आहेत. तुमच्या आव्हानांना उत्तर देण्यासाठी, शेतकऱ्यांच्या हक्कांचा जाब विचारण्यासाठी होय मी येतोय, असं श्याम सनेर यांनी या पोस्टमधून म्हटलंय. खरीप पीक विमा 2023-24ची 75% रक्कम जळगाव व नंदुरबार जिल्ह्याला मिळाली, पण dhule जिल्ह्याला का नाही? विखरण येथील सोलर प्रकल्पाचं काय झालं? पोलीस प्रशासनाचा गैरवापर करून आमदार जयकुमार रावल यांच्या आदेशाने खोट्या तक्रारी करून दडपशाही कधीपर्यंत करणार, असं या पोस्टमधून श्याम सनेर यांनी प्रश्न उपस्थित केले आहेत. या प्रश्नांचा जाब विचारण्यासाठी मी येतोय. मंगळवार दिनांक 10 सप्टेंबर 2024 रोजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बाभळे येथील कार्यक्रमाच्या सभामंडपात, असं सनेर यांनी म्हटलंय.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule जिल्हा गुन्हे अन्वेषण शाखा, dhule शहर police station, Azadnagar police station, Deopur police station, Mohadinagar police station, Chalisgaon road police station, पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन यांच्या हद्दीत हप्ता वसूल करणारे पोलीस आणि अवैध धंदा करणाऱ्या मालकांच्या संगनमताने dhule शहरात अवैध धंद्यांचा सुळसुळाट चालू असल्याचं सांगत लोक जनशक्ती पार्टी रामविलासतर्फे महिला आघाडीच्या वतीनं पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की या संदर्भात लोकजनशक्ती पार्टीने यापूर्वी देखील 7 स्मरणपत्रे दिलेली आहेत, परंतु आजपर्यंत अवैध धंदे बंद करण्यात आले नाहीत किंवा अवैध धंदे करणाऱ्या मूळ मालकांवर व हप्ता वसुली करणाऱ्या कोणत्याही पोलीस कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात आला नाही किंवा त्यांची चौकशी देखील करण्यात आलेली नाही. तरी दिनांक 16 सप्टेंबर 2024 रोजी पोलीस प्रशासन व अवैध धंदे करणारे मूळ मालकांच्या विरोधात महिलांच्या वतीनं मोर्चा काढण्यात येणार आहे, असा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे. मोर्चामध्ये अवैध धंदे करणाऱ्यांकडून हप्ता वसूल करणाऱ्या dhule शहरातील प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीतील हप्ता वसूल करणाऱ्या पोलिसांच्या नावांच्या पाट्यांचा फलक हातात घेऊन मोर्चा काढण्यात येईल. याबाबत योग्य तो निर्णय घेण्यात यावा. तरी देखील अवैध धंदे पोलीस प्रशासनातर्फे बंद करण्यात आले नाहीत तर हप्ता वसुली करणाऱ्या पोलिसांच्या नावाचे आणि अवैध धंदे करणाऱ्यांच्या नावाचे डिजिटल बॅनर लावून महिलांच्या वतीनं आमरण उपोषण करण्यात येईल, असा इशाराही निवेदनातून देण्यात आला आहे. निवेदन देताना महिला आघाडी जिल्हाध्यक्षा शोभाताई चव्हाण, जिल्हाध्यक्ष दिलीप आप्पा साळवे, मधुकर चव्हाण, कुंदन खरात, प्रमोद सोनवणे आदी उपस्थित होते.
आज dhule जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेबांना लोकजनशक्ती पार्टी रामविलास यांच्यामार्फत जिल्ह्याभरात सुरू असलेल्या अवैध धंद्याच्या संदर्भामध्ये एक स्मरणपत्र सादर करण्यात आले. गेल्या अनेक वर्षापासून लोकजनशक्ती पार्टी रामविलास सन्माननीय केंद्रीय मंत्री चिराग पासवान साहेब व महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष शमीमभाई हवा यांच्या नेतृत्वात व यांच्या माध्यमातून लोकजनशक्ती पार्टी संपूर्ण भारत देश व महाराष्ट्रभरामध्ये लोकविमुख कार्यक्रम करीत असते. त्याच अनुषंगाने लोकजनशक्ती पार्टीच्या मार्फत शहरामध्ये व जिल्ह्यामध्ये असलेल्या लोकांच्या ज्या समस्यांबद्दल आम्ही पोलीस अधीक्षक व जिल्हाधिकारी साहेबांना त्या संदर्भातले मागणीचे निवेदन सातत्याने देत असतो, पण संबंधित खात्यापासून पाहिजे तसा रिस्पॉन्स मिळत नाही व पाठपुरवठा होत नाही. त्याच संदर्भात आम्ही चालू असलेल्या अवैध धंद्याच्या संदर्भात लोकजनशक्ती पार्टी रामविलासच्या मार्फत आज पोलीस अधीक्षक साहेबांना निवेदन दिलेलं आहे. पोलीस अधीक्षक साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की लवकरात लवकर सर्व संबंधित धंद्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल. तसेच या संदर्भातलं एक आम्ही लेखाजोखा आमचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय मंत्री चिराग पासवान साहेब यांना देखील आम्ही दिलेला आहे. त्या संदर्भात त्यांनी राज्याचे गृहमंत्री यांच्याशी फोनवर बोलून संबंधित विषयाकडे लक्ष घालण्याची त्यांनी त्यांना फोनवर सांगितलेले होते. तसेच यापुढे देखील जे धंदे बंद झाले नाही तर त्या संदर्भात लोकजनशक्ती पार्टी रामविलास चिराग पासवान साहेब केंद्रीय मंत्री यांच्या आदेशान्वये जिल्हाभरात जन आंदोलन उभारण्यात येईल.
ओके, बहुत बढ़िया.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule तालुका आणि जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना भरपूर धनधान्य पिकू दे, शेतीमालाला शेतकऱ्यांना समाधानकारक भाव मिळू दे, अतिवृष्टीचं संकट दूर होऊन शेतकरी सुखी आणि संपन्न होऊ दे असं गणरायाला साकडे घालत आमदार कुणाल पाटील यांनी महाराष्ट्रावर 2.5 वर्षांपूर्वी आलेलं संकट दूर होऊन धर्मनिरपेक्ष mahavikas_aaghadi सरकारची स्थापना होऊ दे अशी प्रार्थना केली. आमदार कुणाल पाटील यांच्या देवपूर dhule येथील निवासस्थानी घरगुती वातावरणात गणपतीची विधिवत स्थापना करण्यात आली. यावेळी आमदार कुणाल पाटील यांनी आरती करून गणरायाकडे शेतकरी आणि महाराष्ट्रातील जनतेसाठी साकडं घातलं. अतिवृष्टीचं संकट दूर होऊन dhule तालुक्यात आणि जिल्ह्यातील शेतकरी बांधव सुखी समृद्ध झाला पाहिजे, त्यासाठी शेतकऱ्यांना भरपूर शेतीमाल पिकू दे व त्यांच्या शेतीमालाला चांगला भाव मिळू दे असं साकडे घालत गणरायाची आराधना केली. शेतकरी नेहमीच संकटात असतो, यंदा समाधानकारक पाऊस असून शेतकरी आनंदात राहिला पाहिजे. दरम्यान आमदार कुणाल पाटील यांनी महाराष्ट्रात धर्मनिरपेक्ष महाविकास आघाडीचं सरकार स्थापन होऊ दे अशीही प्रार्थना केली. राज्यात 2.5 वर्षांपूर्वी मोठं अरिष्ट आलं आहे. हे संकट दूर होऊन येत्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्राच्या जनतेच्या विचारधारेचं धर्मनिरपेक्ष महाविकास आघाडीची सत्ता येऊ दे अशी प्रार्थना केली. यावेळी माजी मंत्री रोहिदास पाटील, सौ लताताई रोहिदास पाटील, आमदार कुणाल पाटील, सौ अश्विनी कुणाल पाटील, चिरंजीव रायबा कुणाल पाटील, कुमारी अहिल्या कुणाल पाटील यांनी मनोभावे गणपतीची पूजा अर्चा करून स्थापना केली. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. ganeshotsav आला 7 सप्टेंबर रोजी मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. चिंब पावसात लाडक्या गणरायाचं आगमन झालं. मिरवणुकांनी गणराय वाजत गाजत निघाले. त्याचप्रमाणे घरोघरीचे गणपती मूर्ती घेऊन गणेश भक्त नागरिकांनी विविध वाहनांनी गणपती बाप्पाला आपल्या वाहनांनी घरी आणलं. कुणी दुचाकी, कुणी चारचाकी तर कुणी ओपन वाहनांनी तसेच रिक्षांनी गणरायाला घरी नेऊन प्रतिष्ठापना केली. या सर्व मिरवणुकांच्या प्रवासादरम्यान एका वाहनाने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. ते वाहन होतं रुग्णसेवा देणारं ॲम्ब्युलन्स वाहन. या ॲम्ब्युलन्सच्या टपावर shreeganeshaची मूर्ती घेऊन जाताना दिसल्यानं अनेकांच्या नजरा या वाहनावर स्थिरावल्या होत्या. काहींनी एकमेकांकडे बाप्पा चक्क ॲम्ब्युलन्सवरून जात आहेत याबद्दल कुतूहलाने बघून चर्चा केली.
बाप्पा ॲम्ब्युलन्सवर बघायला मिळाल्याचं दुर्मिळ चित्र अनेकांनी आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात बंदिस्त केलं. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule जिल्हा शासकीय रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालय कर्मचारी सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा चेअरमन गिरीश चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. दिनांक 8 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता संस्थेचं कार्यालय श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, चक्करबर्डी, सुरत बायपास रोड या ठिकाणी ही वार्षिक सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आली होती. सभेच्या सुरुवातीला मागील वार्षिक सर्वसाधारण सभेचं इतिवृत्त वाचून कायम करण्यात आलं. सन 2023-24चा वार्षिक अहवाल, तेरीस पत्रक, नफा तोटा पत्रक, ताळेबंद पत्रक वाचून मंजूर करणे, सन 2023-24चा नफा वाटणीस मंजुरी देणे, सन 2023-24चे अंदाजपत्रकापेक्षा कमी झालेला खर्चास मंजुरी देणे, सन 2024-25चं अंदाजपत्रक मंजूर करणे, सन 2023-24 या वर्षाचा लेखापरीक्षण अहवाल वाचन करणे व दुरुस्तीचं वाचन करून मंजूर करणे.
दिनांक 8/9/2024 रोजी आमच्या dhule जिल्हा शासकीय रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालय कर्मचारी सहकारी पतसंस्थेची वार्षिक मीटिंग एकदम आनंदात संपन्न झाली. आजच्या मीटिंगमध्ये मीटिंग सुरुवात करताना मागील वर्षाचे इतिवृत्त वाचून 2023-24 या वर्षाचे तेरीस पत्र व नफा तोटा वाचण्यात आला. तसेच आजच्या मीटिंगमध्ये ज्या ज्या वर्गणीचे सभासदांच्या दृष्टीने वर्गणी वाढवण्यात येऊन तसेच इमर्जन्सी कर्जातही वाढ करण्यात आली. त्याचप्रमाणे आमच्या माननीय अधिष्ठाता डॉक्टर सयाजी भामरे यांनी जे आमच्या पतपेढीसाठी नवीन कार्यालयाची व्यवस्था करून देण्यात आली, त्याबद्दल आम्ही सर्व पतपेढीचे आमचे अध्यक्ष माननीय गिरीश भाऊ चौधरी तसेच सर्व संचालक मंडळ व सभासदांतर्फे त्यांचे आभार मानण्यात आले. तसेच सर्व सभासदांनी आजपर्यंत केलेल्या सहकार्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो आणि आजची जी मीटिंग होती ती खेळीमेळीच्या वातावरणात खूप आनंदात पार पडली. त्यामुळे मी सर्व सभासदांचे तसेच सर्व संचालक मंडळाचे, अधिष्ठाता माननीय अधिष्ठातांचे व सर्व पत्रकार बंधू भगिनींचे मी आभार मानतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.